APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पासून 9 सप्टेंबर रोजी स्थगित झालेलं शेतकऱ्यांचं आंदोलन पुन्हा सुरू होणार आहे. या आंदोलनातल्या ठळक विषय किंवा शासनानं नाफेडची खरेदी सुरू करण्याकरता शासन स्तरावर प्रयत्न केले आहेत, पण अजूनपर्यंत त्याचा कुठं पाठपुरावा दिसत नाही व 30 सप्टेंबर पूर्वी मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची यादी बनवून नाफेडला सबमिट करावी. दुसरा मुद्दा आमचा असा आहे की 25% ओला दुष्काळ घोषित करून या शेतकऱ्यांना 25% अग्रिम देण्याचा प्रयत्न करावा. तिसरा मुद्दा आमचा की रब्बी व गेल्या वर्षीच्या खरीपाचा पूर्ण पीक विमा अजूनपर्यंत शेतकऱ्याला भेटला नाही आहे. पंचनामे करून ठेवले आहेत, पण विमा अजून दिला नाही आहे, तो विमा देण्यात यावा. चौथा मुद्दा आहे आमचा की शेतकऱ्यांना जीएसटी मुक्त करण्यात यावं, जी जीएसटी मुळे शेतकऱ्यांना भुर्दंड बसून राहिला. पाचवा मुद्दा आहे की कंपाऊंडसाठी शेतकऱ्यांना 15 वर्ष दीर्घ मुदतीचे कर्ज देऊन 50% अनुदानावर कंपाऊंडची स्कीम राबवून शेतकऱ्यांना वन्य प्राण्याच्या त्रासातून वाचवावी. या ठळक प्रमुख मुद्द्यासाठी व पांदन रस्ते समृद्धीच्या धर्तीवर करून शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ते करून द्यावे. या ठळक मुद्द्यासाठी 3 ऑक्टोबर पासून शेतकरी लोक तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन करणार आहे. जर शासनानं ठिय्या आंदोलनाची दखल घेतली नाही व 30 सप्टेंबर पर्यंत नाफेडच्या खरेदीचे शेतकऱ्यांच्या नाव नोंदणीचा कार्यक्रम सुरू केला नाही, तर त्याच्यानंतर भविष्यात अन्नत्याग आंदोलन पण सुरू होणार आहे व या अन्नत्याग आंदोलन हे मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी करणार आहे. त्याच्यामुळे याची शासनाने दखल घेऊन या आंदोलनाची पूर्वकल्पना म्हणून आज आम्ही SDO साहेबांना निवेदन देण्यासाठी सर्व शेतकरी आमची सभा घेऊन इथपर्यंत आलेलो आहोत. याची शासनाने दखल घ्यावी.